G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. दौंडच्या कानगावमध्ये कांद्याच्या बाजारभावासाठी शेतकऱ्यांनी आज अर्धनग्न आंदोलन केलं आहे. उद्या कोणते आंदोलन करतील याचा नेम नाही, अशी परिस्थिती दौंडमध्ये आज झालेली पाहायला मिळाली. कानगाव येथील शेतकरी धरणे आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. कांद्याला 35 रुपये हमीभाव मिळावा, संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासहित इतर मागण्यांसाठी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे कानगाव, तालुका दौंड या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाच्या पाचव्या दिवशी शेतकरी आक्रमक झालेला दिसून आला. शेतकऱ्यांनी आज अर्धनग्न होत घोषणा देत शासनाचा निषेध व्यक्त केला. कष्टकरी शेतकऱ्यांच्या कोणत्याच शेतीमालाला बाजारभाव नाही आणि पावसानं सुद्धा कहर केलाय. त्याचप्रमाणे वखारीतला कांदा खराब होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली असून शेतकरी आता आक्रमक झालाय, कारण शासनाचे लक्ष शेतकऱ्यांकडे नाही. ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था संपूर्णपणे शेतीमालाच्या बाजारभावावरती अवलंबून असते. शेतीला बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना मुलांची शिक्षणाची फी, कर्ज, दवाखाना खर्च आणि शेतीसाठी नवीन भांडवलासाठी पैसे उपलब्ध नाहीत. त्यामुळे ग्रामीण भागातील आर्थिक आणीबाणी तयार झाली आहे. यासाठी शासनानं त्वरित योग्य पावले उचलली नाहीत तर शेतकऱ्यांच्यात आक्रोश होऊन राज्यव्यापी मोठे आंदोलन उभे राहील अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनानं वेळीच शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे आणि कर्जमुक्तीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज झालेल्या अर्धनग्न आंदोलनामध्ये भानुदास शिंदे, भाऊसाहेब फडके, रामदास पवार, दादासो गवळी, नानासो नलवडे, नानासो कोऱ्हाळे, राजेंद्र मोरे, संतोष गायकवाड, सुरेश फडके, किसन चौधरी, नानासो फडके, डॉक्टर बापूराव फडके, दुर्गादास मुळीक, राजेंद्र कोंडे, दत्तात्रय मोरे, मच्छिंद्र गवळी, बाळू गवळी, मारुती कोंडे इत्यादी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.